राम राम पाहुणे.
राम राम माऊली.
कांदा भरला का मार्केटला जायला?
हा म्हणलंय पाण्या पावसाचे दिवस आहे, टाकावा ठोकून.
अरे वा, आता काय हो नोटाच्या निसत्या.
नोटाच नोटाच.
आ,
बर माऊली, या आता ठेवायला जागा नाही.
आता आम्हाला काय ठेवायला जागा नाही कांदे, मग त्याच्यामुळे म्हणलं वावरातूनच देऊन टाकावा.
ठेवायला जागा नाही, मला वाटलं पैसे ठेवायला जागा नाही.
अहो
कांदे होय.
पाहता अहो ते शेड वाकलंय, पैसे ठू ठू म्हणजे खुसू खुसू, आणि तुम्ही
कांदे,
हा
म्हणता पैसा ठेवायला जागा नाही.
मग का देऊन टाकीत मग तेवढे बाराशे.
अहो तशी मन झाली, सपार वाकलं ते पैसे ठू ठू.
अशा म्हणे मारूच नाही आपल्या बाजू पुढं. हा माझे बाराशे रुपये बारा महिने झालेत आणि मला म्हणता मग शेड वाकलं पैशानी.
अहो कशाचं माऊली भाऊ, ते वाऱ्याने वाकलंय त्या दिवच्या वाऱ्या वादळानी.
बरं ते जाऊ द्या. अहो ते
वारे वादा नाही. अहो तुमचं तर शेड वाकलं, माझं सफरच उडून गेलं.
मग हा अरे देवा, म्हणून हे कांदे भरायची वेळ आली नाही तर तिथं चाळ करून भरले नसते त्या
हा
हा बरं मी काय म्हणतो,
शेड मध्ये ते
हो पण थोडे ठेवले असते तर भाव वाढला असता ना. आता काय भाव भेटायचा त्याला?
अहो आता याला काय भाव भेटन, जाऊ द्या मरू द्या.
का म्हणजे
आता याला काय भाव भेटन सांगू का?
हम्म.
अहो तुम्ही विचारिता तरी कोणला?
आता रेंज आहे का लय कमी
हा तुम्हाला
हा काय आहे?
ठेवले तर पैसे होईना. आता लय रेंज कमी, आता याला लय लय
आ? ते बोलू नका, काही बोलूच नका तुम्ही.
काय
तुम्ही विचारायचं तरी कोणला?
बोलू नका म्हणजे.
हा
अहो मी काय काळ्या जिबीच आहे का?
काय माणूस पाहून तरी विचारित जा.
तुमची जीप दाखवा, जीप.
हा
नाही नाही,
ते काय नाही, पण त्या माऊली भाऊचा शब्द खरा होतोय, तुम्ही खाली गप बसा.
आ मग आपण ख- शब्द खरा होता, देवाचा माणूस आपण. हा जे बोलन ते.
मग चांगले वाढतीन म्हणा ना, शंभर रुपये भाव भेटन,
अहो मी
आता
दोनशे.
मी म्हणतो ना दहा दहा रुपये, दहा
अहो
अहो तुम्ही काय बोला, दहा रुपये म्हणजे काय याचा?
दहा हजार दहा हजार
हा दहा हजार याला म्हणतात माणूस.
तुम्हाला म्हणत होते विचारू नका.
ते दहा हजार दहा हजार म्हणले,
दहा हजार कशाचे?
तोत्री वळाली. दहा रुपये, दहा रुपये नाही दहा हजार म्हणायचं होत मला.
हा दहा हजार म्हणते.
एका एका गोणीचे का दहा गोण्याचे?
अख्ख्या गोण्याचे
अख्ख्या गोण्याचे?
अहो अख्ख्या गोण्याच्या दहा हजार म्हणजे त्याला खर्च किती झाला बाया
काय अख्ख्या गोण्याचे?
किती झाला?
लावायला रोप.
अंबाया कुठं होते तुमची तर कामाला? तुम्ही दोघच होते ना नवरा बायको.
अहो
अहो पण त्या आमचा जर हिशोब काढला तर त्याचे किती होतील
हा
चार महिन्याचा हिशोब किती
चार
मग आपल्या
होतोय
महिन्याचा?
अहो शेतकऱ्यांनी स्वतःच हिशोब काढायचाच नसतो. आता आम्ही गाया सांभाळितो, आम्ही जर आमचा हिशोब काढला तर आम्हाला पेंड्या नाही भेटत.
हा
मग
आता तुम्ही ते बारीक तुम्ही आहे ना शुभ शुभ बोलत जात जा ना.
शुभ शुभच बोलत होता, जे खरंय ते आपल्याला बोलायला लागत.
काय करावं बुवा आता,
नेमकं तुम्हाला कांदे न्यायचे काय टायमालाच नेमकं आता हा गोण्या भरल्या पाहिलं ना, दहा हजार रुपये येते म्हणे. आता बसा घ्या इकडं, तुम्हाला काय गरज होती पण पंचायती करायची?
जाऊ दे भाऊ, खरेची दुनिया नाही, खरं बोललेलं तुम्हाला चालत नाही. आणि मग कायला विचारिता हा मोठ्या पानाने?
हा
आणि माऊली किती होते ना, काय भाव जाते ना, कायला विचारिता
हा यांना यांना कोणी बोलवलं
काय सीन झाला बुवा आता.
हा तुम्हाला असे खोटे नाटे माणसं लागत तुम्हाला, खोटे नाट्याची संगत लागत, ती खऱ्याची नाही चालत तुम्हाला.
होतं पण सकाळी सकाळी इकडं? हा आता टेम्पो यायचा कांदे न्यायला. हा ही काय करायची संगत आहे? हा यांना कोण बोलवतं बरं सकाळी सकाळी? तुम्हाला कळत नाही.
का? हा? आणि त्यांना विचारू राहिले काय भाव जाते ना काय होते ना, ते काय बाबा आहेत का एखादे?
आता रात
हा?
अगं बाबा आहेत का माणूस काय म्हणता, आपल्याच माणसाला विचारतं ना काय भाव जातीन.
आ ते शुभ शुभ बोलत आहेत का पण? आता ते म्हणले होते ना दहा हजार, आता घ्या. मला वाटलं होते ना तीस पस्तीस हजार रुपये कसे कोण्या तीस पस हं?
हा येते दहा हजार. माझा शब्द आहे त्याला दोनशे रुपये दीडशे रुपये तरी भाव भेटन.
तीस पस्तीस गोण्या आहेत. हा? तुम्ही काय स्वप्न पाहता का काय बावचाळे? शंभर अन सव्वाशे रुपये झाला तर होतोय कधी, ते बी सात आठ महिन्यांनी ना आता दीडशे रुपये भाव मारते न तुम्हाला लोक असं म्हणलं तर बस आता. एक तर घेतली नाट लावून सकाळी सकाळी.
काय डोकं चाला ना माझ्यावलं.
हा
मला वाटलं जोडीदार आहे पहिल्यापासून.
एक तर कांदे काढू काढू कंबर गेलं त्याच्यात हे कांदे भरू भरू.
तो काय निकांबार जातय नेमकं? हा?
आता एवढ्या गोण्या भरल्यात आणि म्हणे कशाने कंबर.
आनंदित राहावा माणसानी, जे असन त्याच्यातच सुखी राहावा. म्हणे कांबार गेलंय.
अहो पण तुम्हाला कोणी हात करायला लावला? त्या माऊली भाऊला बोलून घेतलं, नाट लावून घेतले. आता पैसे कमी येऊ द्या मग सांगते तुम्हाला.
आईला वातावरण काय झालंय ग?
तुम
पाऊस येतोय का काय नेमका?
तर मग
कांदे जातील ना आपले बाहेर? जातीन जातीन.
आता त्या गाडीवाल्याला फोन करायचा ना.
शिव मल्हारी मार्तंड खंडेराया काहीच अडचण नाही येऊ देणार. रंगो का मेला हे जग सारा, ओ रंगो का मेला हे जग सारा, रंग बदलती जीवन धारा, रंग बदलती जीवन धारा, प्यार का रंग है सबसे न्यारा.
अहो त्या गाण्याच्या नादात तुम्ही मोठाले कांदे लहानाल्या कांद्यात टाकले, लहानाले कांदे मोठाल्या कांद्यात, असे काय करू राहिले?
कशाला लागतो रे कोंबडा? हा पहिलीला नाही गेला, याला कोंबडे उडायला लागत आहेत. हा कोंबडे नाही काय नाही, मोकळी हवा खायची मस्त पैकी. साठ सत्तर रुपये लागत आहेत कटिंगीला आणि येतेत कट मारू मारू आखा झाप तासाच वर. काय लागतो रे? हा म्या ठेवला का झाप कधी? हा मी कधी कोंबडा पाडला नाही, कधी केस नाही उडवले, आणि तुमचे एवढे एवढे जीव तुम्हाला लागत केस उडवायला.
चांगली कटिंग करा मला पोला असते.
काय काय काय
चांगली कटिंग करा मला पोला असते.
चांगली कटिंग करा मला पोल हसतेन? अरे कमून हसतेन, मी चांगलीच करू राहिलो ना. मी काय खवले करू राहिलो का माशाच्या खवल्यावनी? हा एक नंबर कटिंग करू राहिलोय. उलट पोरं काय म्हणते माहितीये का तुला शाळात? होय कोणत्या दुकानात केली, कोणत्या दुकानात केली, आम्हाला सांग आम्हाला सांग असं म्हणते. राहू देऊ का एवढा कोंबडा? तर घेऊ का आपण
घ्यायचं सगळं टक्कल कर.
सगळं टक्कल करू?
हा.
बर.
एखादं गाणं तरी म्हणा.
गाणं कोणतं म्हणू?
हा, नाहीतर म्हणतात मुन्नी बदनाम हुई.
मग कोणतं म्हणू?
अहो देवाचं गाणं म्हणा, पांडुरंगाचं गाणं म्हणा.
देवाचं पांडुरंगाचं. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकटातुनी तारीसी मानवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. पांडुरंग पांडुरंग.
लय भारी गाणं म्हणले.
कसं काय म्हणलं?
लय काम ग बाई, वावरात आलं का जरशीक बरं वाटत, हिरवं दिसतं जरशीक बरं. पाऊस झाला म्हणून बरं झालं, नाही तर लय उन्हाळा कडक बाई, घरी नुसती घाबरट होती. रानात आलं तर जरशीक बरं वाटू राहिले, हिरवं झालं बाई पावसानी. गिन्नी जरशीक फुटलंय, नाही तर काय बाई त्या गिन्नीला पाणी वाळून गेलतं. हे कधी येतात कोणाला माहिती, वाट पाहून पाहून माणूस.
हे काय तुझ्या पुढचे
अगं बाय बाय बाय, हं, काय ती म्हण नाही का नामदेवर हाजीर, तशी गंमत झाली तुमची तर. अ, म्हणजे शंभर वर्ष.
म्हणजे नामली आणि हाजीर वया म्हणजे काय
अहो म्हणजे ते म्हण नाही का, हं, काय म्हणे मला,
भूत का नामली आणि शैतान हाजीर वया हाय की नाही?
अहो तसं नाही.
तुला सात दोन हाताने याची दोपटी एक काँग्रेस मरणाचं झालं वावरामध्ये. हा, आणि भूत नाम ते आपलं.
आता जरशी का आत्ताच येऊन टेकले होते बाया, म्हणे का काँग्रेस झालं मरणाचं, सारखं सकाळपासून काम चालू आहे.
मला ती पट्टी पाहायला गेलो तिथं कांद्याची. ओ ते कांद्याला काय भाव मिळाला रे? हा, सगळं बुडतीचे पाय डोळ्याकडे ना.
काय भाव? अहो भाव मिळाला काय, पण ते तर सांगतान.
पण रडकुंडी आलो, पण तसंच बळच हसायचं. लोक म्हणायचे हो काय भाव आहे
पाहू.
केला तुमचा कांदा नाही बाई ही पट्टी पाय आता ये.
अरे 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 दहा रुपये.
हा मग आता कसं तोंडात आणून घ्यायचं तू इकून दोन आणि इकडं ती.
अरे देवा, पाहू इकडे.
हम्म अरे भाव नाही काही नाही येतोय यामुळे.
अगं बाई, अहो मायामुळं काय आहे म्हणलं, भेटन भाव कांद्याला. कांदे लावायला किती पैसे लागले, काढायला परत मटेरियल खत. आता मला वाटलं होईन काही का व्हायना, वीस एक रुपये का व्हायना जाईन. आ
माझ्या डोक्याला असं टेन्शन आलं, टेन्शन.
काय करावं बाई आता, आता हे तर कर्ज पाणीच जायचं नाही एवढ्या पैशात.
कर्ज पाणी जायचं नाही आणि जे स्वप्न होते ते स्वप्न होतीन का माझे पुरे?
हा तुम्ही सपनातच राहा. आता काय आहे, काय करावं तरी, जाऊ द्या.
आता या बाय
तर जे आले ते आले, जे देणदारी ती देऊन टाकून मोकळे होऊ, मरू जाऊ. देणदारी तरी नाही राहायची लोकांची, कुणी दारात तरी नाही यायचं.
ते तर आहेच भाऊ शाळेला ते.
मग आता काय करता? हे येतंय पैसे, याला आलं का त्याला म्हणते कांदे इकले का देतो, याला म्हणते कांदे इकले का देतो.
हम्म.
तुम्ही मरणाचं कर्ज करून ठेवलंय, याच्या कुंगी त्याच्या कुंगी त्याच्या कुंगी पैसे. हा
मला हौस आली, मी दुसऱ्या बायांना नेऊन नेऊ देतोय तिकडं, आहे की नाही? तिकडं माझं दुसरं कुटुंब आहे.
तुमचं पुढचंच कसं राहतं?
मग तुम्ही याच्याकून घेता आणि त्याच्याकून घेता म्हणती, मी तुमच्या करताच घेतो ना.
जाऊ पाहता,
याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात. का मी
काम नका करू. याची टोपी त्याच्या डोक्यात आणि त्याची टोपी याच्या डोक्यात, आणि पीक निघलं का सगळे पैसे आले का दिले गेले वाटल्यावारी. काय उपयोग होतो काम करून? घ्या ही पा चिठ्ठी आता आणि बसा ती. बाई डोक्याला लय ताण झाला रे देवा. मला वाटलं काहीतरी वीस एक रुपये तरी म्हणतो ते ना, काय पंधरा का वीस रुपये भाव बुवा तर मी ऐकला होता जसा.
आता बुवा बाटा ऐकला ना, आपल्याच वेळेस असं होतंय. मला तरी शंका आहे, काहीतरी गोंधळ आहे मी म्हणतो.
आता काय गोंधळ आहे
मग आपल्याच वेळेस कस काय भाव कमी होतो?
आता? चौकडच तो भाव असन का म्हणे आपल्या वेळेस कस काय कमी होतो.
मग
उठा चला आता घरी. काय बाई शिन झाला डोक्याला. हा ना, माणूस निवांत बसलं होतं जरशी.
काहीतरी पाहावं लागत आहे गड्यात. अगं निवांत बाया डोक्याला माया चपला विसरून आलो मी तिकडं त्या काय गडबडीत.
अरे देवा, अहो आताच घेतली होती तुम्हाला नवी चप्पल,
आता काय सांगू तुला जे आहे ते म्हणजे मग आता अगं नवी पण मग आता तिथं गडबडीत कुठं शोधू, कुण खड आहे कुण खड नाही.
तुम्हाला पायातून काढायलाच कोणी लावली होती?
म्हणजे तिथं काउंटर पशी चपला घालून जाऊ का तिथं पट्टी? मला वाटलं बाहेर सोडावा मग असं.
तुमची नवी चप्पल होती, आवडली असं कोणाला तरी, गेला काय नाही घेऊन, पण तुम्ही पायातच राहू द्यायची ना.
नवी तरी तिला दोन वर्ष झाले तर म्हणे नवीच आहे. तू कवर आहे म्हणशील नवीच आहे, तिला थिगळं खालून लावायची आणि नवीच आहे.
मग आता आताच दोन वर्ष झालते तिला घेऊन, तुम्ही कुठं लय वापरता काय नाही चप्पल, घरातच राहत होती ती. चला.
एकच सपना अधुरं राहिलं बा आता हेलिकॉप्टरचं. बास सगळं झालंय, सगळं सायकल झाली, गाडी हप्त्यावर झाली, आता फक्त हेलिकॉप्टर घ्यायचं. ते पण आपण हप्त्यावरच घेऊ म्हणा, रोख कोणाकडे. पण चला हप्त्यावर काय ना, हप्ते भरायला काय अडचण आहे. गोगरगाव टाकळी गोगरगाव टाकळी म्हणलं तरी हप्ते फिटून जाते. काही पाहुण्या रावळ्या कोण घेऊ? नको नको, पाहुण्या रावळ्याचे जोर नको रे बाबा. कधीही म्हणते चला मी पेट्रोल टाकतो, चला पुण्याला आणि चला नगरला, म्हणजे हेच करीत बसू का? म्हणजे इथं पैसा कमवायचा, हप्ते फेडायचे का यांनाच घेऊन हिंडायचं. आईला आवरेज कितीचा असन गाडी त्याला.
आवरेज जरा कमीच असन काय नु. जाऊ मारू, त्याचा काय विचार करायचा? त्या आले हेलिकॉप्टर मध्ये हिंडायचा ना आवरेजचा विचार करायचा. एवढे खाली विचार नसले पाहिजे माणसाचे, माणसाचे विचार मोठे असले पाहिजे. असा विचार करायचा का पंपावर गेल्यावर हेलिकॉप्टरची टाकी फुल झाली पाहिजे, असा विचार करायचा. आणि तेव्हा त्याच्यात फिरणं होतंय मग. नाही तर म्हणायचं कितीचं आवरेज आहे, किती टाकू, अरे गायाचा अख्खा डेअरीचा पगार त्याच्यात घालू, पण हेलिकॉप्टर मध्येच हिंडू. भागन का पण गायाच्या दुधाच्या पगारावर? काही नाही, काही सोसायटी बिसायटी काढू, काही ऊस बीस करू. आईला पोरी तर लय माग लागते मग माया, पण माग कस काय लागत्यान, मी वरून राहीन. <laughs>
आता या बाय विचाराने करून काही तथ्य नाही, जे व्हायचं ते झालं.
अहो जे व्हायचं ते झालं, पण बाई कसं का हो? पण काही म्हणा, ते माऊली भाऊची हटकन खरीच होती. तुम्हाला म्हणत असते काही पिका पाण्याच्या टायमाला कधी कापूस विकायला न्यायचा का ओ माऊली या चहा घ्यायला, हा कांदे विकायला न्यायच्या का ओ माऊली या, आणि काय भाव भेटन आणि काय आमकं होईन, तुमच्याच लय पंचायती चालते.
आता
त्यांचीच हटकन लागली आपल्या कांद्याला,
आता काय म्हणते, पहिल्यापासून लहानपणचे मित्र, त्याच्यामुळं पचका झाला ना तू मैत्री.
त्यांनीच नाट लावली.
आता एकमेकाला मन दुखावता येत नाही.
काही दैवी ताकद तर नसल,
अरे हा अय नाही नाही
कारण ज्या वेळेस ते जवळ आपल्या बोरला पाणी नाही लागणार म्हणले होते तसंच झालं, अख्खा फुकटच उधाळला.
तस फुपाटच उधाळला.
आता म्हणे दहा रुपये जाते काय दहाच रुपये.
दहा मला तरी वाटत आहे शंका आहे, काहीतरी दैवी ताकद आहे.
हा एक काम केलं तर आपण आपल्यासाठी काहीतरी चांगलं बोलून घेऊ ना त्यांच्याकडून मग,
हा आता कशी तुझी बुद्धी चालली, आता काय बोलायचं, पण
हाय की नाही? एक काम केलं तर त्यांना जर म्हणलं तर लॉटरीचं तिकीट आम्हाला लॉटरी लागान का, ते हाच म्हणतील, त्यांना काय माहिती ना आपण लॉटरीचं तिकीट आधीच घेऊन ठेवू, त्यांना म्हणायचंच नाही आम्ही लॉटरीचं तिकीट घेतलंय म्हणून.
आधीच काढून ठेवायचं. हा शाबाय, बाजार नसला तर चालन, पण पहिले लाटरीचे तिकीट फाडायचे म्हणजे फाडायचेच,
जादा कमी आणा, एवढे मोठे घेऊन या, आणि तेवढे जर लागले तर आपण करोडपती नाही अब्जपती हो आपण, हाय की नाही?
एवढे मोठे. हा आणि माऊलींना आईला मग तर राजाच झालो अब्जापती. आता ही आयडिया आपल्याला भारी मिळतलेली.
आपण हा खरंच खरंच जाऊ द्या, पाचशे हजार रुपये जाऊ द्या, अख्खे लॉटरीचे तिकीट घेऊन या हजार रुपयाचे.
हा ते जाऊ दे. हा मी म्हणतो चहाला, मी म्हणतो चहाला साखर का नसाना, पण त्या पैशातून लाटरीची तिकीटच फाडायची.
पुण्याला कसं काय चाललंय आता? बरं चाललंय का?
बरं आहे बरं आहे पुन्हा बरं आहे.
लोक म्हणते पुण्याला गेल्यावर गोरं होतंय, तुम्ही तर काळे होऊन आले माग.
नाही कोळसा कोळसा हा इट भट्टीवर.
कोळसा भरीता का? बरं आहे बरं आहे, मग तर चांगलं आहे.
हा कोळसा भरता काही खायचा मग काय तोंडात जात नाही का बुगा?
जातोय ना, त्याच्यामुळे जातोय गेले.
हा, मग जाता ये. हा तुम्ही लय बरं झाले हो.
त्याला दूध प्यावं लागत.
हा
दहा बारा गाय आहे आपल्याकडे, रोज संध्याकाळी सकाळी दूध प्यायचं, त्याने माणूस गोर होत.
आम्ही ताक खाऊन आम्ही बरे व्हायना.
असं का?
ते तिकडे आहे का त्या खड्ड्यात, तिथं डोक्याच्या वर पाणी,
मग आता काय करायचं? डोक्याच्या वर पाणी येतं.
मग तो चाललं होतं ते पाणी किती खेन किती नाही इकडे जरासं खाय कंबर
किती खेन कितीक नाही, इथं कमरा इतका आहे, तिथं तिथं डोक्या इतका आहे, म्हणजे काय?
डोक्याच्या वर आहे, डोक्याच्या वर.
म्हणजे काय मला मारायचा विचार आहे काय नदीत बुडून?
अग बुडवून नाही,
तुमच्या डोक्यात तर नुसते कधीच चांगले विचार नाही तुमचे, तसे विचार नाही.
तसा विचार नाही माझ्या डोक्यात.
मग डोक्या इतकं कशाला पाणी?
माझ्या डोक्यात काय होती खटकी, तुला कांद्याचं टेन्शन आलं असन.
काय मग कांद्याचं टेन्शन मलाच आलंय का तुम्हाला बी आलंय? चला बरं माझ्या संग जाऊ दोघं.
अग तसं नव्हतं माझ्या डोक्यात, तो ऐकून घे ना.
म्हणे ना मला लय टेन्शन आलंय.
टेन्शन म्हणजे तिथं मोटर टाकायची नाही पाय आता हे माग लेकरा बाळामुळे जगायचंय, नाही तर मला काय हौस आली का?
टाकीत का दोघाचे दोघं उडी? तुम्हाला जगायचं आणि मला काय मारिता का?
अग पण मग पुढचा विचार करायचा होता माझ्या डोक्यात. काय ऐक, तिथं मोटर टाकायची आणि पैपणी इकडे पाणी काढायचं, दुसऱ्या पिकाला रगाटी येईन पीक.
लेकरा बाळासाठी मला जगायचंय.
हे म्हणतोय मी, तुला टेन्शन आलं त्याच, ते मोटर टाकायची होती.
एकच मोटर घ्यायला पैसे होते का? तीच कशी ना काय म्हणे मोटर टाकायची, मला येड्यात काढिता काय? आ
तसं नाही बाबा, येड्यात नाही आहे बाबा, चाल जाऊ दे.
मी तुम्हाला चांगले ओळखीते. हा
नाही नाही नाही, ते माझ्या डोक्यात पाणी आणायचं होतं ते.
हे माणूस कधीच सरळ बोलणार नाही, कधी बी माणसाला आडवं तिडवं म्हणे तिथं लय पाणी.
काय आता येड्यात निघाल्यावानीच गंमत झाली भाऊ आपली तर.
खरंच ना बाई खोल खड्डे आहे. यांचा काय भरोसा, देतीन माणसाला ढकलू म्हणे तुला टेन्शन आलं. यांना नाही आलं का टेन्शन का? हा कांद्याचं
अगं आता का बाय चाल बरं.
तुम्ही कनी आता माझ्या डोक्याला लय टेन्शन नका देऊ. एक तर कांद्यामुळं पहिलं टेन्शन आलं ना, अजून डोक्याला टेन्शन करून.
तुला वाटलं असन तसं काही तुझ्या मनात नको येऊ देऊ काळं पांढरं. माझ्या डोक्यात काय होती खटकी, तिथं पानबुडी मोटर टाकायची आणि पाणी तिकडे न्यायचं, असा विचार होता माझ्या डोक्यात.
चला व्हा पुढं, पानबुडी टाकू राहिलेत.
तुला काय वाटलं तिथं उडी टाकायची का ते?
चला आता.
ए खुशीची आहे. अरे अरे काय झालं काय?
अहो काय झालं?
अरे खाली आडवा यायचं काही
मला आवाज द्यायचा ना तुम्ही.
आवाज यायचा, पण घसा बसला आडू आडू. हा
याला म्हणले होते ना लक्ष ठेव का रे. आ
त्याचं कायच लक्ष आणि तो कायच लक्ष, दोघं सारखेचे खायच्या कामाचे आहेत.
मग घरात घरात स्वयंपाक करीत होते मी.
हा तेच गिळायचं फक्त, दुसरं काय?
हा गिळायचं.
माणूस इकडे मरून का जाईना आडू आडू. पार दोन किलोमीटर वरून हापशा हापसू हापसू आणलंय, ते हापशाचं पाणी कमी झालंय.
या पोराला लक्ष ठेवा.
घे आंघोळ करून भाऊ.
मी वाड्यातच केली.
वड्यात केली का तू?
त्यानं केली आंघोळ.
काय तू घे मग आता आयतं वयत.
मी केली आंघोळ, होतं पाणी शिल्लक त्याच्यात केली आंघोळ.
बर घे पिऊन मग, नाही जाणार पाजा.
हा
घेणं देणं नाही माणसाचं.
साया, अरे भाऊ पप्पानं मरणाचे कष्ट केलेले आहे तुझ्यासाठी, अर्ध्या अर्ध्या भाकरीवर काम केलेलं आहे.
अर्ध्या भाकरी पुरतच करीत होते का? जादा नव्हते करीत का?
घ्या आता. जादा नव्हती करीत का? अर्ध्या भाकरी पुरतच का? अरे हे सासून ठेवायचं होतं म्हणून अर्धीच खात होतो. मग चार भाकरी तर कमीच होतो, पण अर्धीच खायचो तो यासाठी.
हा तुझ्यासाठी करून ठेवलं ना.
तू आयुष्यभर चार चार खावा म्हणून. भाऊ आलं का लक्षात? म्हणजे अर्ध्या भाकरी पुरतच करीत होते का?